जल्लोष आयुक्तांच्या बदलीचा का वाढदिवसाचा? परभणी महानगरपालिकेच्या संघटनेचे माजी अध्यक्ष के के आंधळे यांचा 71वा वाढदिवस प्रभाग समिती ब येथे सर्व मनपा कर्मचाऱ्यांच्या वतीने फटाके फोडून ढोल ताशांच्या गजरात साजरा करण्यात आला. मात्र आजच दिनांक 16 ऑगस्ट रोजी मनपाच्या आयुक्त तृप्ती सांडभोर यांची बदली करण्यात आली असून त्यांच्या पदस्थापनेचे आदेश स्वतंत्रपणे निर्गमित करण्यात येणार आहे. मनपाच्या आयुक्त तृप्ती सांडभोर यांच्यावर परभणीकर अत्यंत नाराज होते. त्यांच्या बदलीसाठी अनेक संघटना, लोकप्रतिनिधी, त्याचबरोबर मनपा कर्मचाऱ्यांनीही वेळोवेळी आवाज उठवला होता आणि आज त्यांच्या बदलीचे आदेश आले. आणि आजच मनपा संघटनेचे माजी अध्यक्ष के के आंधळे यांचा वाढदिवसही, त्यानिमित्त आज मनपा कर्मचाऱ्यांनी फटाके फोडून ढोल ताशांच्या गजरात नाचून आनंद साजरा केला. यावेळी संघटनेचे अध्यक्ष नासेर शेख, अंतर्गत लेखापरीक्षक भुतडा, विशाल उफाडे, करण गायकवाड, विनय ठाकूर, भागवत कुन्नूर, राजाभाऊ कामखेडे, राजेंद्र जाधव, लिंबाजी बनसोडे, मोहन वाघमारे, विनायक बनसोडे, संतोष लोखंडे, गजानन नवघरे, सीताबाई तांबे, शोभाबाई, प्रकाश गायकवाड, समद भाई, रवी शिंदे, जुबेर हशमी, व्यंकटेश कुलकर्णी, माणिक गुंडले, श्रावण कदम सह मनपा कर्मचारी उपस्थित होते. ताज्या बातम्या पाहण्यासाठी Aawaz Apla Marathi या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास बातमीला लाईक आणि शेअरही करा.
मित्रो, आज परभणी शहर महानगरपालिकेच्या सर्व कर्मचाऱ्यांनी माझा 71वा वाढदिवस त्या ठिकाणी साजरा केलेला आहे. मला एवढा आनंद होतोय, आतापर्यंत माझे वाढदिवस साजरे झाले असा हा बेंडबाजा, नाचणे, आनंद व्यक्त करणे हे पहिल्यांदा झालेले माझ्या जीवनामध्ये. ते त्याच्यामध्ये आज माझे कर्मचारी एवढे खुश आहेत. माझा वाढदिवस आहे हे तर खुश आहे, पण योगायोग परभणी शहर महापालिकेचे आयुक्त तृप्ती सांडभोर यांची बदली झाल्यामुळे अनेक जास्त खुशीमध्ये आहे.